आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, VIP dining, भव्य पार्किंग, सुंदर garden, Shriram Gold Palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क 9422600161.
रकुल कार्तिकेय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। रकुल कार्तिकेय दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
12 दिवसांमध्ये ज्या पद्धतीने या जिल्ह्यामधलं वातावरण उचललेलं आहे ते पाहता शशिकांत शिंदे साहेबांचा विजय ही काळ्या दगडावरली रेघ आहे. पुन्हा एकदा शशिकांत शिंदे साहेब या भूमीमध्ये इतिहास घडवणार आहेत. त्यांची निशाणी आहे तुतारी फुंकणारा माणूस, तुतारी फुंकणाऱ्या माणूसच्या चिन्हावरचं बटन दाबा आणि शशिकांत शिंदे साहेबांना प्रचंड बहुमताने विजय करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सर्व दूर ललकारी, फुंकारे एक तुतारी. पक्षप्रवेश रकुल कार्तिकेय पार्वती महादेव उर्फ संदीप दादा मोझर. रकुल कार्तिकेय पार्वती महादेव उर्फ संदीप दादा मोझर.
त्याचं कारण म्हणजे अर्थात ज्याही ठिकाणी तिथे स्वरविहार अर्थात महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक संगीतकार प्राध्यापक राजेश सर.
हे बघा, हे समोर आलेले मोझर, आओ मोझर, मोझर, संदीप मोझर.
आदरणीय विजयी उमेदवार शशिकांत शिंदे साहेबांचा, आदरणीय सुप्रियाताई सुळेंचा, स्वराज्याच्या माझ्या मावळ्या आणि बंधू भगिनींनो, जिथे जागा आहे त्या पुढच्या कोपऱ्यामध्ये तिथे तिथे जागा उपलब्ध होईल तिथे आसनस्थ व्हा.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज, मला आवाज पोहोचलेला नाही, जरा आसमंत. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज आपल्यासाठी.
मंचावरती माजी मंत्री सचिन भाऊ अहिर यांना विनंती करणार आहे की त्यांनी मंचावरती यावं आणि आपल्या सगळ्यांशी संवाद साधावा.
महत्वाची आहे. या भावनेतून लोकांनीच ही निवडणूक घेण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून जे गेले अनेक दिवस अबकी बार भाजपा सरकार, अबकी बार मोदी सरकार म्हणत होते, आणि जे आता गेली एक नवीन नारा दिला, अबकी बार 400 पार, आमचे.